अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सर्वच अंगणवाडी सेविका मदतनीस खुश, मिळणार आर्थिक लाभ, थेट खात्यात जमा, सरकारचे आदेश. तेवीस मार्च ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांना मिळणार अखेर लाडक्या बहिणीचा भत्ता, जिल्ह्यात मिळणार दीड कोटीचा निधी, पुढील आठवड्यात वितरण. सोलापूर लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबविण्यात मोलाचा वाटा निभावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अखेर योजनेचा भत्ता पुढील आठवड्यात मिळणार आहे. त्यासाठी जिल्हा दीड कोटी निधी आला आहे. जिल्हा महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये याप्रमाणे रक्कम वर्ग केली जाणार आहे. लाडकी बहीण योजना राबविण्याची मुख्य जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडे दिली गेली. त्या त्या भागातील अंगणवाडी सेविकांनी तेथील महिलांचे अर्ज सुरुवातीला ऑफलाईन व नंतर ऑनलाईन पद्धतीने भरले. शासनाने प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये असा भत्ता जाहीर केला. एका सेविकेने एक ते दीड हजार अर्ज भरले आहेत. लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्यातच लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे मिळायला सुरुवात झाले. पण अर्ज भरण्याचे काम केलेल्या अंगणवाडी सेविकांना भत्त्यापासून वंचित होत्या. त्यांना गेल्या आठ महिने भत्ता मिळालेला नाही. अखेर त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. शासनाकडून जिल्ह्यासाठी दीड कोटीचा निधी आला असून तो जिल्हा महिला व बालविकास विभागाकडे वर्ग झाला आहे. याचे बिल सध्या कोषागार कार्यालयाकडे गेले आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील आठवडाभरात अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर भरलेल्या अर्जाच्या संख्येनुसार रक्कम वर्ग केली जाईल. चारचाकीवाल्या महिलांचा आकडा फुगला. निकषात बसत नसलेल्या चारचाकी वाहन असलेल्या चौदा हजार लाडक्या बहिणीची यादी राज शासनाने राज्य शासनाने महिला व बालविकास विभागाला पाठवली होती. या महिलांच्या घरोघरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहेत. आर टी ओकडे देखील याची एक यादी पाठवली आहे. मात्र यादीमध्ये त्रुटी असून काही महिलांची नावे वारंवार यादीत आली आहेत. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांचा आकडा फुगला आहे. ही बाब विभागाने राज्य शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर यादीची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे.